जालन्यात बनावट करारनामा तयार करून स्टील कंपनी मालकाची फसवणूक प्रकरणी आरोपीला अटक करा, मनसेचे शहर अध्यक्ष राहुल रत्नपारखे यांचे चंदनझिरा पोलीस ठाणे आणि पोलीस अधीक्षकांकडे मागणी. आज दिनांक 20 मार्च रोजी सकाळी 11 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यात बनावट करारनामा एमओ तयार करून स्टील कंपनी मालकाची फसवणूक केल्याच्या प्रकरणी आरोपीला अटक करा, अशी मागणी मनसेचे शहराध्यक्ष राहुल रत्नपारखे यांचे पोलीस ठाणे आणि पोलीस अधीक्षकांकडे मागणी केली आहे. या प्रकरणी चंदनझिरा पोलीस ठाण्यात तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आयकॉन स्टील कंपनी हडपण्यासाठी गणेश शिवकुमार लोहिया, संतोष गोपीकिशन मुंदडा आणि पुरुषोत्तम मुंदडा या तिघांनी बनावट करारनामा तयार करून कंपनी मालक दिनेश कांतीलाल राठी यांची फसवणूक केली होती. या प्रकरणी आयकॉन स्टील कंपनीचे मालक दिनेश राठी यांच्या फिर्यादीवरून सदरील तिघांविरोधात पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीला अटक करा, अशी मागणी मनसेचे शहराध्यक्ष राहुल रत्नपारखे यांनी चंदनझिरा पोलीस ठाणे आणि पोलीस अधीक्षकांकडे केली आहे.
मी राहुल बबनराव रत्नपारखे, महाराष्ट्र निर्माण सेना शहराध्यक्ष, जालना. आज महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने ह्या चॅनल मार्फत चंदनझिरा पोलीस स्टेशन असेल, जालन्याचे SP साहेब असतील, याला आमची ह्या चॅनल मार्फत फक्त एवढी विनंती आहे, तुम्ही तात्काळ जालना शहराच्या ज्या आयकॉन कंपनीच्या स्टील विरोधात जी तक्रार दाखल झालेली आहे, जे डुप्लिकेट डॉक्युमेंट्स करून मुंदडा असतील, लोया असतील, यांनी जे डुप्लिकेट डॉक्युमेंट केलेले आहेत, यांनी तात्काळ ह्या ह्या गोष्टीची दखल घेऊन कायदेनुसार जे काही याच्यावर कारवाई करता येईल यांनी तात्काळ करावी. आज 25 तारखेला गुन्हा दाखल होऊन सुद्धाही आजपर्यंत चंदनझिरा पोलीस स्टेशन करतंय काय? आमचा हा सवाल आहे की पोलीस स्टेशनला काही लोया असतील, काही मुंदडा असतील, याचे काही लागे बांधे तर नाही, म्हणून आतापर्यंत 25 कुठे आणि आज हे कुठे? म्हणजे मागच्या महिन्यात गुन्हा दाखल झालेला आहे, आज 18 तारीख आहे. इतक्या दिवसांनी हे बाकीचे पोलीस स्टेशनवाले का झोपलायत का? म्हणून आमचं ह्या चॅनल मार्फत अशी विनंती आहे, तत्काळ या चंदनझिरा पोलीस स्टेशननी स्वतः SP साहेबांनी याच्यात दखल घेऊन तत्काळ ह्या गोष्टीवर कारवाई करावी, नाहीतर गाठ महाराष्ट्र निर्माण सेनेची ह्या गोष्टीचा आम्ही तत्काळ दखल घेऊन आमच्या वरिष्ठाशी चर्चा करून आम्ही तत्काळ ह्या विरोधात चंदनझिरा पोलीस स्टेशन असेल किंवा SP साहेब असेल, याला भेट घेऊन तत्काळ याच्या गुन्ह्याचे सखोल चौकशी करून तत्काळ ह्या लोकांना अटक करावी. कारण की जालना शहरच्या कणा म्हणजे एमआयडीसी आहे. अगर असे काही बोगस कामं कोणी करत असेल तर आम्ही महाराष्ट्र निर्माण सेना जालन्याच्या रोजगारासाठी कायम या रोजगाराच्या संदर्भातच बोलणार, कारण की अगर रोजगार गेला तर जालना शहर करेल का? म्हणून आमची अशी विनंती आहे, तुम्ही तत्काळ ह्या दोन चार लोकांचे जे काही नाव FIR मध्ये आहेत त्याला तत्काळ तुम्ही अटक करा. कारण की काय फार मेहनतीने कोणीतरी कंपनी उभा करत असतं आणि कोणी त्याच्यावर डल्ला मारायचा प्रयत्न करत असतात, तर महाराष्ट्र निर्माण सेना अशा लोकांच्या कायम विरोधात राहिलेली आहे आणि कायम राहणार आहे. म्हणून अशी आमची विनंती आहे, तत्काळ SP साहेब असतील, जालना चंदनझिरा पोलीस स्टेशन असेल, याला तत्काळ अशी विनंती आहे की तुम्ही हे तत्काळ करा. कारण की अगर याला वाचा आम्ही महाराष्ट्र निर्माण सेना कधी फोडली तर गाठ महाराष्ट्र निर्माण सेना एवढं लक्षात ठेवा. कारण की आम्ही जे बोलतो ते करतो, एवढं बोलतो थांबतो. जय महाराष्ट्र, जय मनसे.